आता कोणाचा बरं फोन आला? हॅलो.
नमस्कार, मी सलोनी शर्मा बोलते LICमधून. तुमच्या वडिलांची एक पॉलिसी आहे जी आज ड्यू झाली आहे. त्यांनी तुमचा नंबर दिला आहे कारण ते थोडेसे व्यस्त आहेत.
अरे वा, पण मला काहीच कल्पना नाही.
हो, बरोबर आहे. त्यांच्या पॉलिसीची ग्रॅज्युएटी अमाऊंट तयार आहे, पण काही टॅक्स इश्यूजमुळे ती थेट त्यांच्या अकाउंटवर पाठवता येणार नाही. म्हणूनच त्यांनी सांगितलं की ती तुमच्या अकाउंटवर ट्रान्सफर करावी. चालेल ना?
पण डायरेक्ट ट्रान्सफर का नाही त्यांच्या अकाउंटला?
हो, हे नवीन सरकारी नियमांमुळे आहे. पण काळजी करू नका, तुम्हाला फक्त मेसेजद्वारे आलेला otp सांगायचा आहे आणि आम्ही ट्रान्सफर पूर्ण करू.
अरे वा, पैसे आले.
हॅलो हॅलो सर, एक मोठी चूक झाली आहे ॲक्च्युली. आपल्याला फक्त 5,000 रुपये पाठवायचे होते, पण चुकून 50,000 गेले. कृपया उरलेले 45,000 आम्हाला लगेच परत पाठवाल का? आमच्या office ला खूप मोठा फटका बसेल आणि मी पण खूप मोठ्या संकटात त्यामुळे सापडेन. तर कृपया ते पैसे परत पाठवाल का?
एक सेकंड. अरे बापरे.
cyber फसवणुकीच्या या जाळ्यात मी अडकलो, पण तुम्ही सावध रहा. कधीही कोणालाही otp किंवा पैसे ट्रान्स्फर करू नका. विशेषतः अनोळखी नंबरवरून आलेल्या कॉलवर विश्वास ठेवू नका. सावध रहा, सुरक्षित रहा, सतर्क रहा. cyber गुन्हेगारीपासून स्वतःला वाचवा. cyber फसवणूक झाल्यानंतर तत्काळ काही पावले उचलल्यास ट्रान्झॅक्शन थांबवण्याचा प्रयत्न आपण करू शकतो. राष्ट्रीय cyber crime हेल्पलाईन 1930 वर त्वरित कॉल करा. जर व्यवहार नुकताच झाला असेल तर बँक किंवा वॉलेट प्रदात्याशी संपर्क साधून ब्लॉकेजसाठी मदत मिळू शकते.